श्री स्वामी समर्थ. तुम्ही श्री स्वामी समर्थांचे पारायण करता पण मनासारखा परिणाम मिळत नाही का? किंवा पारायण सुरू करायचं आहे पण नियम माहीत नाहीत? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांचे पारायण कसे करावे, कधी करावे आणि कोणते नियम पाळावेत, जेणेकरून स्वामी कृपा नक्की प्राप्त होईल. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण जाणून घेऊ पारायण म्हणजे काय. पारायण म्हणजे केवळ वाचन नाही, तर श्रद्धा, संयम आणि नियमबद्ध साधना आहे. श्री स्वामी समर्थांचे पारायण केल्याने मन शांत होतं, अडचणी कमी होतात आणि जीवनात सकारात्मक बदल दिसू लागतात. आता आपण पाहूया पारायण सुरू करण्याआधी तयारी. शक्यतो गुरुवारी किंवा पौर्णिमा निवडा. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा. दिवा, अगरबत्ती, पाणी आणि फूल ठेवा. मन शांत करून स्वामींना प्रार्थना करा. शक्य असल्यास त्या दिवशी पिवळे वस्त्र धारण करा. स्वामींना मनात सांगा, हे स्वामी, माझ्याकडून काही चूक झाली तर मला माफ करा. श्री स्वामी समर्थांचे पारायण कसे करावे? पारायणासाठी सामान्यतः श्री स्वामी समर्थ चरित्र किंवा श्री गुरु लीलामृत वाचले जाते. आता आपण पारायणाचे काही नियम पाहूया. दररोज ठराविक वेळेत वाचन करा. मध्ये मध्ये उठू नका. मोबाईल, टी व्ही बंद ठेवा. शक्यतो जोरात किंवा हळू आवाजात वाचा. शेवटी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ एकशे आठ वेळा नामस्मरण करा. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, पारायण करायची योग्य वेळ कोणती? तर आपण पाहूया पारायणाची योग्य वेळ. सकाळी पाच ते सहा आणि संध्याकाळी सहा वाजता. विशेषतः गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा, स्वामींची पुण्यतिथी ह्या दिवसांची निवड करा. संकटाच्या काळात सात, अकरा किंवा एकवीस दिवसांचे पारायण फार प्रभावी मानले जाते. पारायण करताना काय टाळावे? राग, द्वेष मनात ठेवू नका. खोटं बोलू नका. मद्य, मांसाहार शक्यतो टाळा.
सर्वात महत्त्वाचं, अर्धवट पारायण कधीच सोडू नका, ते पूर्ण करा. आता आपण पाहूया पारायणाचे फायदे. स्वामी म्हणतात, श्रद्धा ठेवा, मी मार्ग दाखवतो. घरातील नकारात्मक शक्ती कमी होते, मन स्थिर होते, आजार अडचणी हळूहळू दूर होतात, निर्णयशक्ती वाढते, स्वामींवर विश्वास दृढ होतो. स्वामी भक्तांनो, पारायण ही परीक्षा नाही, ती स्वामींशी संवाद साधण्याची प्रक्रिया आहे. नियम पाळले नाही तरी चालेल, पण श्रद्धा आणि सातत्य हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय जय स्वामी समर्थ. इतर भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.